Delhi मध्ये सुरू असलेल्या साहित्य संमेलनातील एका कार्यक्रमादरम्यान विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ डागली आहे. ठाकरे यांच्या पक्षात मर्सिडीज दिल्याशिवाय पद मिळत नव्हतं, असा गौप्यस्फोट गोऱ्हे यांनी केलाय. त्यानंतर ठाकरेंचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून नीलम गोऱ्हे यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करतायत. ठाकरे गटाचे पुण्यातील नेते वसंत मोरे यांनी देखील नीलम गोऱ्हे यांच्यावर टीकास्त्र डागलंय. नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्यानंतर त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. पुण्यात देखील ठाकरेंचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Pune शहर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने नीलम गोऱ्हे यांच्या घरावर आक्रमकपणे निदर्शने आणि आंदोलने करण्यात आली. यावेळी नीलम गोऱ्हे यांनी स्वतःची इनोव्हा गाडी आमच्या गटनेत्यांकडून घेतली आहे आणि दोन वर्षानंतर त्या गाडीचे टायर आमच्या पदाधिकाऱ्याकडून घेतला आहे. तसेच पक्षातील महिलांना कायम नीलम गोऱ्हे यांना साड्या द्याव्या लागतात, त्यामुळे कायम मागणाऱ्यांना कधी काही द्यायची सवय नाही आणि या काय मर्सिडीज देणार, असा सवाल या आंदोलनकर्त्या महिलांनी उपस्थित केलाय. तसेच नीलम गोऱ्हे यांना चार वेळा आमदारकी दिली, उपसभापतीपद दिलं, मग यांनी पाच वेळा मर्सिडीज दिली असेल तर पावत्या दाखवाव्यात. बेछूट आरोप करून सवंग प्रसिद्धी मिळवण्यासाठी बेताल बडबड करू नये. शिंदे गटात कोणी विचारत नाही, पुढील आमदारकी मिळवण्यासाठी काहीतरी बोलले पाहिजे म्हणून बोलताय का, असा सवाल महिलांनी विचारलाय. या आक्रमक आंदोलनानंतर ठाकरे गटाचे शहरातील नेते वसंत मोरे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. वसंत मोरे यांनी Social मीडियावर पोस्ट करत नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका केली. वसंत मोरे म्हणाले, Pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विधान परिषदेत लक्षवेधी मांडण्याच्या धमक्या देऊन पैसे उकळणाऱ्या तुम्ही उद्धव साहेबांना मर्सिडीज काय देणार, असा उपरोध सवाल वसंत मोरे यांनी केलाय. ताई दोन हजार बारा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत Shivsena नेत्याने तोंड उघडले तर ताई तुम्ही कुठे असाल, असा सूचक इशारा देखील वसंत मोरे यांनी दिलाय. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.